प्राचार्य, प्राध्यापक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक यांना धनत्रयोदशी व दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विजय कुमार बंग, अध्यक्ष, दिग्रस विभागीय शिक्षण प्रसारक मंडळ दिग्रस, अध्यक्ष, मॉनिटर क्लब दिग्रस. धनत्रयोदशी व दीपावलीच्या सर्व प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय विजयकुमार बंग, अध्यक्ष, Vidyaniketan English School Digras, Vidyaniketan Junior College Digras, Vidyabharati English School Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे फटाका मार्केट सजले. मार्केटमध्ये आले रंगीबेरंगी नवनवीन फटाकडे. दिग्रस शहरातील गजानन टॉकीजच्या बाजूला असलेल्या विस्तीर्ण जागेत फटाका मार्केट सजले आहे. रंगीबेरंगी नवनवीन पद्धतीचे फटाकडे यावेळी दिग्रसकरांच्या मनोरंजनाकरिता फटाका व्यापाऱ्यांनी आणले आहे. पार्किंगची व्यवस्था तसेच सुरक्षेच्या दृष्टीने व्यापाऱ्यांनी सर्व जबाबदारी पूर्ण केली आहे. दिग्रसच्या ग्राहकांनी गजानन टॉकीजच्या बाजूला असलेल्या विस्तीर्ण जागेत येऊन फटाके खरेदी करण्याचे आवाहन दिग्रसच्या फटाका व्यापारी संघटनेने केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.